Headlines प्रायोजक. राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक शिवरत्न जिवाजी महाले यांची जयंती राहता शहरात उत्साहात साजरी. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते प्रतिमेचं पूजन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं राहता शहरात भव्य पथसंचलन. संघ शताब्दी वर्ष समर्पण आणि राष्ट्रनिर्माणाची शंभर वर्ष पूर्ण. पथसंचलनावर व स्वयंसेवकांवर पुष्पवृष्टी, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. उद्योजकतेला चालना देण्यासाठी लोणी येथे तीन दिवसीय प्रवरा विद्यार्थी बिझनेस एक्स्पो, एकशे सत्तरहून अधिक स्टॉलचा समावेश. राहता नगरपालिकेचे आरक्षण निश्चित. प्रशासक माणिकराव आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या उपस्थितीत दहा पुरुष दहा महिलांच्या जागांसाठी सोडत पूर्ण. राहता शहरात कुदळे बंधूंनी सुरू केलेल्या Cherries Fashion Men's and Women's या नवीन स्टोअरचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते भव्य उद्घाटन.